Mumbai लोकलसारख्या लोकल प्रवासात महिलांना निश्चितच धोक्यांचा सामना करावा लागतो. गर्दीमुळे होणारी गैरसोय, डब्यामध्ये होणारी गुंडगिरी आणि छेडछाड, तसेच रात्रीच्या वेळी गर्दी नसलेल्या लोकल प्रवासात सुरक्षिततेची कमतरता या काही प्रमुख समस्या आहेत, ज्यामुळे हा प्रवास महिलांसाठी धोकादायक ठरू लागला. विरारहून दादरला संध्याकाळी सहाच्या लोकलमध्ये महिला डबा सुरक्षित नसल्याचा हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला आहे. महिला डब्यामागील लगेचच्याच डब्यात एक मनोरुग्ण तरुण दरवाजात टांगून महिलाच्या डब्यात पाहत अश्लील शेरेबाजी करत असल्याचा प्रकार एका महिलेने धाडस दाखवून कॅमेऱ्यात कैद केलाय. या आंबट शौकीन मनोरुग्ण तरुणाचा वसई लोहमार्ग पोलीस आता शोध घेत आहेत. विरारमध्ये राहणारी बत्तीस वर्षीय विवाहित महिला अकरा सप्टेंबर रोजी संध्याकाळी अंधेरीला जाण्यासाठी निघाली होती. विरारहून संध्याकाळी सहाची विरार दादर लोकल तिने पकडली. चर्चगेटच्या दिशेने असलेल्या महिलांच्या डब्यात तुरळक गर्दी होते. मात्र मीरा रोड स्थानक गेल्यानंतर महिला डब्याशेजारी असलेल्या लगेचच्याच डब्यात चढलेल्या तरुणानं महिलांच्या डब्यात डोकावून अश्लील शेरेबाजी करायला सुरुवात केली. खिडकीजवळ बसलेल्या तीन परप्रांतीय तरुणी या प्रकाराने घाबरून दुसरीकडे जाऊन बसल्या. त्यानंतर त्या तरुणाने रागारागाने लोकलच्या डब्याच्या पत्रावर जोरजोरात बुक्के मारायला सुरुवात केली. या सर्व प्रकारामुळे महिलांच्या डब्यात भीतीचे वातावरण पसरले होते. अखेर या त्रासाला कंटाळून सदर महिलेने आपल्या कॅमेऱ्यात याचे चित्रीकरण केले. रेल्वे हेल्पलाईनला देखील फोन केला. अंधेरी स्थानक येईपर्यंत हा प्रकार सुरू होता. अंधेरी स्थानकात सदर महिलेने पुरुषांच्या डब्यातील प्रवाशांना याबाबत विचारले असता तो मनोरुग्ण असून त्याला आतमध्ये बसवल्याचं सांगितलं. सदर महिलेने शूट केलेला हा व्हिडिओ विरार येथील विरार मेरीजान या फेसबुक इंस्टाग्राम आयडीवर असलेल्या अकाउंटवरून पोस्ट केल्यानंतर तो काही वेळातच सगळीकडे व्हायरल झाला. व्हायरल मेरीजान या अकाउंटच्या ॲडमिननेही पोलिसांकडे ऑनलाईन तक्रार केली होती. समाज माध्यमावर व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्या तरुणाचा आम्ही शोध घेत आहोत. रेल्वे डब्यातील प्रवाशांकडील चौकशीत तो तरुण मनोरुग्ण असल्याचं समोर आलंय. महिलेने कोणतीही तक्रार केलेली नाही, असे वसई लोहमार्ग पोलीसचे वरिष्ठ पोलीस भगवान डांगे यांनी सांगितले.